वाघमारे तिच्या कॉईन ती लेकरांसोबत खेळत होती. पाचचा डॉलर तिने गिळला, म्हणजे खेळता खेळता तिच्या तोंडात गेला. गेल्याच्या नंतर एक दीड तास तिने मला म्हणजे आवाज दिला, मला काही कळालं नाही. तिचं खेळत होती लेकरांसोबत, पण मग तिने मला सांगितलं का मम्मी, पाचचा डॉलर मी गिळला. मग त्याच्यानंतर मी परेशान झाले. मग मी दवाखान्यात गेले, परत अं, घाटीमध्ये तिकडं प्रायव्हेट मध्ये गेले. प्रायव्हेट मध्ये पण सांगितलं का मला असं असं झालंय म्हणून. प्रायव्हेट वाले मला बोलले का म्हणे इतके इतके पैसे लागते ना ताई. एक सरा काढला तर तो ब- छातीमध्ये बरगडीमध्येच अटकलेला होता, पोटात काही पडला नव्हता पाचचा डॉलर. मग त्याच्यानंतर अं, मला प्रायव्हेट वाले पण बोलले का एक सरा परत एकदा दोन दिवसानंतर काढावं लागेल, मग तुम्ही तिला ऍडमिट करा. मग ऍडमिट केल्याच्या नंतर मग मी त्यांना सांगितलं, म्हणलं माझ्याकडे पैसे तर इतके नाहीये. मग मी सक्सेना अंकलला बोलले. सक्सेना अंकलला सांगितलं का म्हणलं सर असं असं आहे, म्हणलं मुलीने पाचचा डॉलर गिळला. मग सर म्हणे मला घाटीमध्ये आपण जाऊ बाळा, तू चिंता करू नको म्हणे आणि घाटीमध्ये दाखवून देऊ म्हणे. मग मी सक्सेना अंकलचं ऐकलं आणि घाटीमध्ये आले. घाटीमध्ये आले, परत एक सरा काढला. सक्सेना अंकल माझ्या सोबतच होते. त्यांनी एक सरा दोन दिवसांना परत सांगितलं मला काढायचा. मग मी दोन दिवसांनी एक आड एक सरा काढला. पंधरा सोळा दिवस झाले त्याला. मग मी म्हणलं सर आता कधी ऑपरेशन करणं, काय करणार आहे तुम्ही, काढून घ्या तो, मला परेशानी होऊ लागली, मला मी टेन्शन घेऊ लागले. मग सक्सेना अंकल म्हणे बच्चा टेन्शन मत ले, मैं देख लेता कुछ ना कुछ, मैं बात करता डॉक्टर से. मग ते सक्सेना अंकल डॉक्टरला बोलले. मग त्याच्यानंतर मग त्यांनी आज सांगितलं का म्हणे आज नऊ वाजता येऊन दुर्बिणनी मी काढून देतो म्हणे कॉईन. मग आज नऊ वाजता आलतो सकाळी आम्ही. मग आज तो कॉईन काढला पंधरा सोळा दिवसाच्या नंतर.
तब्येत कशी बाळाची?
आता एकदम ओके आहे बाळ, छान आहे ती. आता काही नाही, प्रॉब्लेम काही नाही आहे तिला, एकदम ठीक आहे.
अं, एका आठ वर्षी मुलगी आहे, मारिया सुरेश वाघमारे, राहणार मुकुंदवाडी. दहा पंधरा सोळा दिवसापूर्वी लेकरांसोबत खेळत होती. याच्या हातात पाचचा कॉईन होता. तर त्यांनी खेळता खेळता पाचचा कॉईन तोंड तोंडात ठेवलं आणि उड्या मारत होती जसं, तर त्याचं पोटच चाललं गेलं ते कॉईन. मग ते घाबरली आणि त्याच्या मम्मीला येऊन सांगितलं सविस्तर की मम्मी, मी पाचचा कॉईन गिळलं म्हणे, पोटत गेलं माझं म्हणे. <clears throat> तर त्याचे आई वडील घाबरलेत, त्याला प्रायव्हेटला घेऊन गेले. तिथे एक्सरे गेले तर म्हणे काही नाही म्हणे, बघू नंतर, सध्या तर काही नाही, निघून जाईन तसं. पण अं, मी मला जसं कळलं तर मी ह्यांना घाटीमध्ये बोलवलं आणि एक्सरे करून ते डॉक्टर ते संपर्क साधला तर डॉक्टर लोक म्हणे काही नाही, आपण अं, बघू म्हणे, दोन चार दिवस आठ दिवस वाट बघू, त्याच्यानंतर काढून टाकू म्हणे. करता करता पंधरा दिवस गेले. पंधरा दिवसानंतर, पंधरा सोळा दिवसाच्या नंतर आज सकाळी नऊला बोलवले आणि दुर्बीनने काढून टाकले ते.
आता बाळाची तब्येत कशी आहे?
आता बाळाची तब्येत एकदम छान आहे. तिला सुट्टी पण झाली तिची.